मित्रांनो, आज आपली माणदेश न्यूजची टीम आहे आंतरवली सराटीमध्ये. या ठिकाणी डॉक्टर मनीषाताई पवार मराठे, मराठा सेवक आहेत त्या, त्यांची भूमिका जाणून घेऊया. जय शिवराय ताई साहेब. आज मनोज दादा या ठिकाणी आंतरवलीमध्ये उपोषणाला बसलेत, तिसरा दिवस आहे उपोषणाचा. तुम्ही या ठिकाणी आला होता भेटायला, तर काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
आज आंतरवाली सराटीमध्ये आदरणीय मनोज जरांगे पाटलांचा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून इथे उपस्थित आहोत. खरं तर आज तिसरा दिवस आहे. दादांची तब्येत आता म्हणावी तशी साथ देत नाही. डॉक्टरांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमरण उपोषण तुमच्या तब्येतीसाठी घातक ठरू शकतं. तरी सुद्धा समाजाच्या लेकरांच्या भविष्यासाठी, आपल्या जातीसाठी, मातीसाठी परत एकदा मनोज जरांगे दादा आमरण उपोषणाला बसलेले आहे. आदरणीय दादांची मागणी ही आहे की आपल्याला 50% आतलं आणि संवैधानिक आणि घटनात्मक आरक्षण जे आहे ते आपल्याला पाहिजे आहे. त्या अनुषंगाने सरकारने शिंदे समिती स्थापन करून महाराष्ट्रामध्ये जवळपास 60 ते 61 लाख ज्या नोंदी आहेत या सापडलेल्या आहेत. त्या नोंदीच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज 1 ते 1.25 लाख, 1 ते 1.25 कोटी समाज बांधवांना ओबीसीचं सर्टिफिकेट मिळणार आहे. हे यश खूप मोठं आहे. जवळपास आपण 50 ते 60% लढा जिंकलेला आहोत, परंतु आपला 30 ते 40% लढा अजूनही बाकी आहे. कारण आपल्याला वाशिममध्ये जो शब्द आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी दिला होता की आपला सगळ्या सेवेचा जो कायदा आहे त्याची जी अधिसूचना तिथं काढली होती ती कायद्यात रूपांतरित अजून झालेली नाहीये. त्याचबरोबर आपलं हैदराबाद गॅझेट, बॉम्बे गॅझेट हे सुद्धा घ्यायचं बाकी आहे. आणि ह्याच लढ्यासाठी आदरणीय मनोज जरांगे पाटील चौथ्यांदा आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहे. माझं आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून आणि आंतरवाली सराटीतून मी आपल्या शासनाला हीच विनंती करेल की आपण जो शब्द दिला होता तो शब्द पाळावा. कारण लोकसभेच्या निवडणूक झाल्या आहे, त्यानंतर आचारसंहिता संपलेली आहे आणि तुम्ही जो दिलेला शब्द आहे तो तुम्ही त्या ठिकाणी पाळला पाहिजे. अन्यथा तुम्ही बघितलंय की लोकसभेचा जो निर्णय आता लागलेला आहे निवडणुकीचा, या निर्णयाला मराठा समाजाने टोटली आपल्याला पाठ दाखवलेली आहे. मला आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला ही विनंती असेल की पुढची येणाऱ्या काळातली पडझड आपली थांबवायची असेल तर आमचा जो सगळ्या सेवेचा कायदा आहे, बॉम्बे गॅझेट आहे, हैदराबाद गॅझेट आहे, ते लवकरात लवकर त्वरित लागू करावं आणि आदरणीय मनोज जरांगे पाटलाला आमरण उपोषणापासून थांबावं.
नक्कीच तुमचा आवाज आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी दुसरे आहेत मराठा योद्धा सोहमजी शिर्के. सोहमजी, दादाने सांगितल्याप्रमाणे आता महाराष्ट्रामध्ये मान्सून सक्रिय झालेला आहे. मराठा जो बळीराजा आहे, शेतकरी, तो पेरणीमध्ये वगैरे गुंतलाय, परंतु तुमच्यासारखे शेतकऱ्याची, मराठ्याची तरुण सुशिक्षित पोरं त्यांनीच आता हे व्यासपीठ हातामध्ये घेतलंय. तर मराठ्यांच्या तरुण शिकल्या सवरलेल्या पोरांना व जे मराठा व्यापारी आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
ते सर्व मी पूर्ण महाराष्ट्रामधल्या मराठा लोकांना व इतर जातींच्या पण युवकांना आवाहन करतो की एकदा तरी आंतरवाली सराटीला या, दादांना उपोषण सोडवायसाठी तुम्ही या, त्यांना विनंती करा. कारण आता 3 दिवस झाले तरी दादांची तब्येत खूप खालावली, कारण हे चौथं उपोषण आहे आणि आता दादांचं शरीर साथ देत नाही, त्यामुळे सगळ्यांनी यायचं आहे. भले कामं काही पण असतील, थोडंसं टाइम काढून या, दादांना रिक्वेस्ट करा की बाबा उपोषण तुम्ही थांबवा, कारण हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, एवढ्या इझिली आपल्याला ते देणं शक्य नाही असं मला वाटतंय. बघू आपण आणखी 1-2 दिवस वेट करू, नसेल तर आपल्याला कुठल्या ना कुठल्या निर्णयावरती यायचं आहे. नसेल या जर सरकारने सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणि मराठा व कुणबी मराठा एकच हा कायदा जर पारित नाही केला तर मात्र या येणाऱ्या विधानसभेला सगळ्या राष्ट्रवादी असू द्या, काँग्रेस असू द्या, बीजेपी असू द्या, शिवसेना असू द्या, सगळ्यांना आपण धूळ चाटल्याशिवाय राहणार, सुट्टी देणार नाही.
नक्कीच. ताई साहेब, तुम्ही काय व्यक्त व्हाल किंवा काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
मी सर्व समाज बांधवांना एकच सांगू इच्छिते की सर्वांनी इथे मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी यावं. आणि सरकार आज तिसरा दिवस झालाय, दादांनी पाणीही घेतलेलं नाही, त्यांची तब्येत खालवलेली आहे. तर सरकारने याच्यावर लवकरात लवकर काहीतरी विचार करावा. आता लोकसभेमध्ये तर आम्ही काय ते दाखवून दिलेलं आहे, याच्यानंतर विधानसभेमध्ये काय करायचं ते आम्ही ठरवू. मग गनिमी काव्याने काय करायचं ते आम्ही करणार.
नक्कीच. तर मायबाप सरकारला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आमची विनंती आहे की उघडा डोळे बघा नीट, मराठा खडा तो सरकार से बडा, हे तुम्ही आता गेलेल्या लोकसभेमध्ये बघितलंय. आणि जर तुम्ही मराठ्यांचा अध्यादेश जारी करून आरक्षण जर राबवलं नाही, अंमलात नाही आणलं तर मराठे विधानसभेच्या 288 सीट ह्या ताई साहेबांनी किंवा दादांनी सांगितल्याप्रमाणे लढायच्या तयारीत आहे. आणि त्यावेळेस सत्ताधाऱ्यांनो आणि विरोधकांनो तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, जरांगे साहब आगे बढ़ो, जरांगे साहब आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
लाख मराठा, लाख मराठा, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. जय जय.